एक आठवडा झाला भाजी आणून, पूर्ण भाज्या संपल्या होत्या, पण आज नवरा घरी होता. चला चटपटीत काहीतरी त्याला बनवून खाऊ घालूया म्हटलं. फ्रीजमध्ये बघितलं तर एकही भाजी अवेलेबल नव्हती. बटाटे होते. चला म्हटलं बटाट्याचंच काहीतरी कुरकुरीत बनवूया. तर बटाट्याची सालसुद्धा काढलेली नाही आहे. बारीक बारीक अशा प्रकारे मी कट करून घेतले. त्याच्यानंतर स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे, जास्त काही उकडायचे नाही आहेत, नॉर्मल आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. पाहू शकता आता बटाटे पाण्यामध्ये टाकलेले आहेत. उकडते तोपर्यंत आपण इकडे कट करून घेऊयात कोथिंबीर. जर तुमच्याकडे पालक मेथी असेल तर मेथीसुद्धा घेऊ शकता, पालकसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीर आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे कट केलेली आहे. त्याच्यानंतर जे काही मसाले अवेलेबल आहेत घरामध्ये ते सगळे मसाले टाकून द्यायचे आहेत. वरून मी टाकलेले आहे जिरे, त्याच्यानंतर बेसन पीठ अर्धी वाटी, त्याच्यानंतर राईस म्हणजे तांदळाचं पीठ अर्धी वाटी. त्याच्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे तोपर्यंत छान उकडले होते, ते बटाटेसुद्धा टाकून घेतलेले आहेत. बटाटे गरम आहेत म्हणून पळीने अगोदर आपल्याला मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर थंड झाल्यानंतर हाताने अशा प्रकारे कुस्करून मिक्स करून घ्यायचे. जास्त काय मिक्स करू नका. अशा प्रकारे बटाट्याचे थोडे थोडे आपल्याला स्लायसेस दिसले पाहिजेत. त्याच्यानंतर आपल्याला हात क्लीन करायचे आहेत, हाताला तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वडे बटाट्याचे करून घ्यायचे आहेत. तर पटापट मी सगळ्या बटाट्याचे वडे करून घेतलेले आहेत. पाहू शकता किती मस्त असे वडे वळल्या जात आहेत आणि एकदम छान असं पटापट होऊन जातात. काही जास्त प्रेस आपल्याला करायची गरज नाही आहे. नॉर्मल पटापट मी बटाटे पण ह्याचे वडेसुद्धा करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तिकडे बटाट्याचे वडेसुद्धा झालेले आहेत आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आता आपल्याला हे वडे टाकून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे मी टाकून घेतलेले आहेत. आता मस्त असं कलर येईपर्यंत आपल्याला छान असं हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर एकदम आता हलवू नका याला, थोडा वेळ थांबा आणि छान याला खालून तळून द्या. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने पलटवून टाकायचे आहेत. दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर पाहू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे वड्यांना. तर 2 मिनटं अजून मी छान असं तळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण तेल आपल्याला अशा प्रकारे काढून छान असं वडे आता बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मस्त कुरकुरीत वडे मस्त रेडी झालेले आहेत. पाहू शकता अगदी 5 ते 10 मिनटामध्ये हे वडे जे आहेत ते रेडी झालेले आहेत. तर माझ्या नवऱ्याला मस्त अशी हेल्दी आणि चटपटीत रेसिपी बनवून दिलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर पाहू शकता एका प्लेटमध्ये मी 3 वडे ठेवलेले आहेत. किती कुरकुरीत झाले ते तुम्ही आवाजावरून तुम्हाला आलंच असेल लक्षात. तर वरून मी इमलीची चटणी टाकून घेतलेली आहे चटपटीत. त्याच्यानंतर ग्रीन चटणी टाकलेली आहे, वरून भरपूर सारं शेव टाकलेलं आहे. पाहू शकता चटपटीत जी आपली रेसिपी आहे ती एकदम अशी मस्त रेसिपी रेडी झालेली आहे 1 ते 5 ते 10 मिनिटामध्ये. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share आणि सबस्क्राईब. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.